या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. महिलेसोबत असलेले प्रेमसंबंध आणि त्यानंतर झालेल्या वादातून तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. तर अश्रुबा अंकुश कांबळे वय 25 असे मृत तरुणाचे नाव आहे. दरम्यान येरमाळा पोलिसांनी संशयित महिलेला ताब्यात घेतलेले असून येरमाळा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अश्रुबा अंकुश कांबळे हा रुई ढोकी तालुका धाराशिव येथील असून त्याचे चुलत भाऊ भारत अर्जुन कांबळे यांनी फिर्याद दाखल केली आहे. चोराखळी तालुका कळंब या परिसरातील आळणी फाटा येथील साई कला केंद्रात 6 महिन्यापूर्वी काम करणाऱ्या लातूर येथील एका महिलेसोबत अश्रुबाचे 5 वर्षापासून प्रेमसंबंध होते. सोमवार दिनांक 8 रोजी हे दोघे शिखर शिंगणापूर येथे देवदर्शनासाठी गेले होते. तेथून परतताना प्रवासादरम्यान अश्रुबाला त्याच्या पत्नीचा फोन आला. या फोनमुळे अश्रुबा आणि त्याच्या सोबतच्या प्रेयसीत वाद झाला. दरम्यान ती नेहमी अश्रुबाकडे पैशांची मागणीही करीत होती. वादानंतर रागाच्या भरात त्याने आत्महत्या करण्याची धमकी दिली होती. प्रेयसीने या धमकीकडे दुर्लक्ष केले व चोराखळीच्या जंगलातील एका झाडाला गळफास घेऊन त्याने आत्महत्या केली आहे. काही शेतकऱ्यांच्या मंगळवार दिनांक 9 रोजी पहाटे हा प्रकार निदर्शनास आलाय. येरमाळा पोलिसांनी पंचनामा केला असून उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिलाय. आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी येरमाळा पोलीस ठाण्यात या संशयित महिलेविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. तर पोलिसांनी संशयित महिलेला ताब्यात घेतलंय. पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील भोजगुडे हे अधिक तपास करीत आहेत. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.